New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
डीकेटीईच्या ETC engineering विद्यार्थ्यांचे दैदिप्यमान यश. देशपातळीवरील अभियांत्रिकी IDE boot camp स्पर्धेत तृतीय क्रमांकाच्या पुरस्काराने सन्मान. मध्य प्रदेश येथील ज्ञानगंगा इन्स्टिट्यूट, जबलपूर येथे संपन्न झालेल्या IDE boot camp या राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेत डीकेटीईच्या ETC विभागाचा तृतीय क्रमांकाचे बक्षीस प्राप्त झालं. या स्पर्धेमध्ये डीकेटीईच्या ETC इंजिनिअरिंगमधील विभागातील विद्यार्थी पूर्वा कुलकर्णी, सम्राज्ञी माने, अद्वैत कुलकर्णी, तनिष कुलकर्णी व अवधूत महाजन या पाच विद्यार्थ्यांनी डॉक्टर JP Kharat यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली गायीच्या आरोग्यासाठी स्मार्ट कॉलर या प्रकल्पासाठी तृतीय क्रमांकाचे बक्षीस मिळवलं आहे. या बूट कॅम्पचं आयोजन इनोव्हेशन सेल MIC आणि AICTE Delhi यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. विद्यार्थ्यांनी उद्योजकता विकसित करणे आणि नाविन्यपूर्ण कल्पनांना व्यावसायिक स्वरूप देणे हा या बूट कॅम्पचा मुख्य उद्देश होता. यास अनुसरून डीकेटीईच्या विद्यार्थ्यांनी IoTचा वापर करून गायींसाठी स्मार्ट कॉलर हे उपकरण विकसित केलं आहे. या उपकरणामध्ये वेगवेगळे सेन्सर्स वापरून गायींच्या हालचाली, तापमान, आहार आणि इतर शारीरिक क्रियांची नोंद ठेवली जाते. या नोंद केलेल्या माहितीचे पृथक्करण करून शेतकऱ्यांना गायीच्या आरोग्याविषयी माहिती मोबाईल ॲपद्वारे दिली जाते. यामुळे गायींवर वेळीच उपचार करणं शक्य होतं. या आधुनिक टेक्नॉलॉजीमुळे गायींचे आरोग्य सुधारून दूध उत्पादन वाढण्यास मदत होते. या स्पर्धेत देशभरातील 100हून अधिक अभियांत्रिकी कॉलेजमधील 600हून अधिक ग्रुप्सनी सहभाग घेतला होता. यामध्ये डीकेटीईतील ETC इंजिनिअरिंगमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून तृतीय क्रमांकाचे पारितोषिक पटकावले. सदर स्पर्धेमध्ये तीन फेऱ्या होत्या. प्रत्येक फेरीमध्ये विचारल्या जाणाऱ्या तांत्रिक प्रश्नांना डीकेटीईचे विद्यार्थी गुणवत्ता सिद्ध करीत होते. यामध्ये बौद्धिक, तांत्रिक, अत्याधुनिक तंत्रज्ञान, जनरल नॉलेज व मूल्यांकन या सर्व स्तरावर डीकेटीईचे विद्यार्थी पात्र ठरून त्यांना तृतीय क्रमांकाने गौरवण्यात आलं.